ITI admission online application form 2025 step by step full process आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला जर ITIला ॲडमिशन करायची असेल तर हा व्हिडिओ आपल्याकरता खूप महत्त्वाचा आहे. आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म मोबाईलवरून भरू शकतो, तर तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा त्याबद्दल आपण इथं आज या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला जर ITI झाला असेल किंवा आपल्याला ITI करायचा असेल आणि ITIबद्दल आपल्याला कुठली जर माहिती जर हवी असेल तर आपण या चॅनलवरती सर्व माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत असते, त्याकरता आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण ITI online application form कशा पद्धतीने भरायचा ते आपण इथं आज बघूया. तर 15 मे 2025 पासून हा ITI online form जो भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्वात अगोदर तर आपण हा फॉर्म मोबाईलवरून किंवा कम्प्युटरवरून दोन्ही पण भरू शकतो. सर्वात अगोदर आपण गुगल ओपन करायचा आहे. तर मोबाईलमध्ये तुम्ही याला डेस्कटॉप साईट व्ह्यू हा जो सिलेक्ट करून सर्वात अगोदर गुगल ओपन करा. याच्यामध्ये dvet admission किंवा iti admission search केल्यानंतर आपल्याला इथं पहिली जी टॅब ओपन होईल dvet Maharashtra, याच्यामध्ये admission.dvet.gov.in याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ही ITIची जी ॲडमिशन जी आहे DVETची ही साईट आपल्याला ओपन होईल. ह्या साईटवरती आपल्याला अशी भरपूर माहिती दिली आहे इथं, जसं की इथं ॲडमिशन नोटिफिकेशन, इथं iti admission brochure, पुन्हा इथं कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट वगैरे सर्व यांनी, ठीक आहे, किंवा आणखी माहिती भरपूर माहिती दिली आहे. ITIच्या संदर्भात पण यांनी काही इथं व्हिडिओ पण दिला याच्यामध्ये. तर ठीक आहे, तर आपण इथं बघूया की नवीन ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. तर सर्वात इकडे उजवीकडे जे आहेत त्यांनी दिलं आहे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. ठीक आहे, तर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करण्याकरता आपल्या इथं कॅन्डिडेट लॉगिनमध्ये आपले क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन म्हणजे फ्रेश जर आपला फॉर्म असेल तर आपल्याला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आपल्याला अगोदर करून घ्यावं लागेल. तर आणि एक वेळ आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा लॉगिन करण्याकरिता आपण रजिस्टर कॅन्डिडेट लॉगिनमध्ये क्लिक करायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे जे आहेत step 1, step 2, step 3, step 4 आणि स्टेप 5 याच्यापैकी सर्वात अगोदर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन जे की आपण आता करणार आहोत, हे या पेजवर जे आहे हे आपलं स्टेप 1 कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. याच्याकरता आपल्याला काय काय आवश्यक आहे, तर याला एक आपला मोबाईल नंबर आवश्यक आहे आणि दुसरी गोष्ट एक ईमेल ID आवश्यक आहे. ठीक आहे, नंतर स्टेप 2 ॲप्लिकेशन सबमिशन, याला आपल्याला आवश्यक काय याच्यामध्ये, तर आपल्याला याच्यामध्ये 10वीची मार्कशीट, पुन्हा आपलं आधार कार्ड किंवा आणि पुन्हा आपलं नॉन क्रिमिनल, कास्ट वगैरे हे सर्व डॉक्युमेंट त्याला आवश्यक आहे. आणि हे सर्व जे काही आपण डॉक्युमेंट बनणार आहोत हे स्टेप 3 मध्ये आपण या सर्व डॉक्युमेंटच्या एक एक झेरॉक्स काढायचा आहे, प्लस या फॉर्मची एक प्रिंट काढायची आहे आणि हे सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स आणि त्याचे ओरिजिनल सोबत घेऊन कुठल्याही शासकीय किंवा प्रायव्हेट ITIमध्ये जाऊन आपल्याला ते डॉक्युमेंट पूर्ण कन्फर्मेशन करायचं आहे आणि त्या ITIमधून कन्फर्मेशन स्लिप जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आणि ती स्लिप प्राप्त झाल्यानंतर आपल्याला 16 मे पासून जे आहे, सॉरी 26 मे पासून आपल्याला इथं ऑप्शन फॉर्म जो आहे तो पहिल्या राऊंड करता ते आपल्याला इथं भरता येणार आहे त्यामध्ये. आणि नंतर मग स्टेप 4 आणि स्टेप 5 हे तिथं कंप्लीट होतील. सध्या आपण इथं स्टेप 1, स्टेप 2 आपण सध्या इथं पूर्ण पूर्ण करणार आहोत. स्टेप 3 हे आपल्याला कुठल्याही शासकीय किंवा प्रायव्हेट ITIमध्ये जाऊन पूर्ण करायची आहे. त्याच्याकरता आपल्याला सर्व या फॉर्मची प्रिंट आणि सर्व फॉर्मच्या जे आपण डॉक्युमेंट जोडणार त्या सर्वांच्या झेरॉक्स आणि ओरिजिनल पण सोबत ठेवायचे आहे व्हेरिफिकेशन करिता. तर चला आपण न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करून घेऊया. तर इथं 10th standard exam board detail दिलेला आहे. ठीक आहे, सर्वात अगोदर आपण इथं महाराष्ट्र स्टेट बोर्ड दिलेला आहे आणि खाली दिलेला आहे other than above exam board. तर आपलं जर महाराष्ट्रामध्ये जर स्टेट बोर्ड असेल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड कसं सिलेक्ट करायचं आहे आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त असेल म्हणजे अदर दॅन महाराष्ट्र म्हणजे CBSE जर असेल तर CBSE select केल्यानंतर याच्यामध्ये बघा याच्यापैकी तुमचं जे कोणतं बोर्ड असेल ते बोर्ड तर सिलेक्ट करायचं आहे आणि याच्या मधले पण कोणतं नसेल तर मग अदर एक्झाम बोर्ड हे इथं सिलेक्ट करायचं आहे याच्यामध्ये. तर मी सध्या ज्या कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करत आहो तर हा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा आहे, तर मी त्याला महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथं सिलेक्ट केला आहे. नंतर इथं आपल्याला इथं सीट रोल नंबर जो आहे तो इथं टाकायचा आहे. इथं सीट रोल नंबर जो तुमचा रोल नंबर असेल, दहावीचा रोल नंबर जो आहे तो इथं आपण इथं टाकून घ्यायचा आहे. तर दहावीचा रोल नंबर आपण इथं टाकून घेऊया. दहावीचा मधला जो रोल नंबर जो आहे तो पण इथं टाकून घेऊया. अच्छा, ठीक आहे. तर इयर ऑफ एक्झाम जे तुमच्या मार्कशीटवर दिलं असेल तर कोणत्या वर्षी एक्झाम झालेली असेल ते वर्ष, तर त्या आपण इथं इयर ऑफ एक्झाम सिलेक्ट करायचं आहे. नंतर month of exam generally March राहते, मार्च सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमच्या इथं डेट ऑफ बर्थ तिथं तुम्ही इथं सिलेक्ट करून घेऊ शकता, जे तुमचं पहिलं इयर, ठीक आहे, इयर सिलेक्ट करून घ्या. नंतर मंथ, नंतर डेट जी आहे डेट ही तुम्हाला सिलेक्ट करायची आहे याच्यामध्ये. ठीक आहे. नंतर तुमचं इथं फर्स्ट नेम जे तुमच्या मार्कशीट जे असेल दहावीची मार्कशीट त्याचं स्पेलिंग पूर्ण इथं करेक्ट भरायचं बघा. त्या स्पेलिंगमध्ये कुठल्याही पद्धतीनं चुका होऊ द्यायच्या नाही. जे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर असेल नाव तेच टाकायचं आहे. आधार कार्डचं नाव इथं कन्सिडर करायचं नाही याच्यामध्ये. इथं फर्स्ट नेम आणि नंतर इथं तुमचं लास्ट नेम. ठीक आहे, फर्स्ट नेम आणि लास्ट टाकल्यानंतर ठीक आहे. नंतर तुम्हाला इथं प्रायमरी मोबाईल नंबर, प्राथमिक मोबाईल नंबर जो आहे हा आहे तुम्ही इथं टाकायचा आहे, जो की समोर तुमच्या खूप कामा पडणारा, उपयोगी पडणार आहे. तर असा नंबर टाका की जो तुम्हाला नेहमी सुरू राहील. तर या नंबरवर टाकल्यानंतर तुम्हाला इथं बघा, इथं एक असा पॉपअप ओपन होईल. येथे नोंदवलेला दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत हॉल तिकीट, परीक्षा विषयक माहिती तसेच अंतिम प्रमाणपत्र प्राप्त करणे यासाठी आवश्यक असणार आहे. यामुळे हा दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत सुरू ठेवणे आवश्यक राहील. त्याच्यावरती I agree वरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं हा मोबाईल नंबरचा व्हेरीफाय करायचा आहे. या मोबाईलवर तुम्हाला एक OTP जाईल, ते OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर तो OTP इथं आपण टाकल्यानंतर हा OTP जवळपास 4 अंकी तो असणार आहे. 4 अंकी हा OTP आपल्याला जो येईल तो आपण इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं हा OTP टाकतो इथं आणि सबमिट करतो. तुमच्या अशा पद्धतीने तुमचं मोबाईल व्हेरिफिकेशन जे आहे ते इथं पूर्णपणे होईल. ठीक आहे. नंतर तुम्हाला इथं एक ईमेल ID जो आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. ठीक आहे. तर एक ईमेल ID जो तुमच्यावर राहील तो ईमेल तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे पूर्ण. तर इथं ईमेल ID तुम्ही कॅप्स लॉक ऑन करा किंवा ऑफ करा, कॅपिटलमध्येच आहे, तर आपण त्याच टाकून घेऊया. कॅपिटल जरी समजा असलं तर काही टेन्शन नाही याच्यामध्ये. ठीक आहे. आणि ईमेल टाकल्यानंतर तुमचा इथं पासवर्ड जे आहे पासवर्ड टाकायचा आहे. जनरल तुमचा पासवर्ड जातो तुम्ही टाकू शकता कोणता पण इथं, तोच पासवर्ड आपल्याला इथं कन्फर्म करून घ्यायचा आहे. ठीक आहे. टाकल्यानंतर आपल्याला खाली बघा इथं कॅप्चा येईल याच्यामध्ये, हा कॅप्चा इथं टाकल्यानंतर तुम्हाला इथं रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह वगैरे येईल, तिथं तुम्ही इथं सेव्ह करू शकता किंवा जर तुम्ही नेट कॅफेवर असेल तर तुम्ही इथं not save click करू शकता. ठीक आहे. तुम्हाला इथं जे आहे तुमचं इथं बघा your registration number, हा नंबर येईल असा 2025 05A001229. आता याच्यामध्ये काय दाखवते, 2025 म्हणजे आपलं हे प्रवेश वर्ष 2025 आहे. 05 हे दाखवते आपला महिना, कोणता महिना सुरू आहे ते, आणि नंतर एच्या नंतर हे जे आहेत 1229 हे झाले जवळपास ॲप्लिकेशन आतापर्यंत समजा आलेले अर्ज. ठीक आहे. तर हा नंबर जो आहे हा नंबर तुमच्या मोबाईलवर पण मेसेज येईल, तर तुम्ही हा नंबर तर रजिस्टर नंबर तुम्ही इथं जपून ठेवायचा आहे. याचाच आपण उपयोग करून जो आहे तो आपण समोर तर लॉग इन तिथं करायचा आपल्याला. तर याला मी इथं कॉपी करतो याला, ठीक आहे, आणि नंतर आता पुन्हा याला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, तर लॉग इनवरती क्लिक केलं की आपल्याला काय होते, ठीक आहे, ओके, आपण क्लिक करा. आता बघा इथं कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन होतं, त्याखाली आता आपण रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आहे. तर आता आपण इथं रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं अशा पद्धतीने येईल. तिथं आपण हा जो नंबर आहे, ठीक आहे, तो नंबर आपण इथं कॉपी करून घेतला आहे. पासवर्ड जो आपण टाकलेला आहे तो पासवर्ड इथं यूज करायचा आहे. जनरल पासवर्ड हा सोपा ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या लक्षात राहील. तर कॅप्चा टाकून घेऊया. ठीक आहे, कॅप्चा टाकल्यानंतर ठीक आहे, आता तुम्ही इथं याला सेव्ह करू शकता. पासवर्ड तुमचं स्वतःचं पर्सनल कम्प्युटर असेल किंवा लॅपटॉप असेल तर सेव्ह करून ठेवा किंवा नका करू. ठीक आहे, आता बघा इथं कॅन्डिडेट ॲडमिशन प्रोसेस स्टेटस सध्या आपल्याला दाखवत आहे की ॲप्लिकेशन फॉर्म स्टेटस, इथं काय दाखवत आहे, इनकम्प्लीट ॲप्लिकेशन फॉर्म. ठीक आहे, आणि इथं ॲप्लिकेशन फॉर्म फी स्टेटस सध्या आपण काहीच केलं नाही तर आपल्याला हे पण काय form not paid, fees not paid दाखवा. ठीक आहे, नंतर इथं ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन स्टेटस, सध्या आपलं कन्फर्मेशन पण काहीच केलं नाही तर हे पण इथं visit near ITI to verify, म्हणजे जवळच्याच ITIला जाऊन व्हेरीफाय करा म्हणतात. तर इथं आपण अगोदर हा फॉर्म जो आहे हा फॉर्म इथं अगोदर पूर्ण भरूया. ठीक आहे, तर इथं ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये ॲप्लिकेशन फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर काय म्हणते इथं प्रवेश उमेदवारास प्रवेश अर्ज भरतेवेळी कोणतेही दस्तऐवज कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता नाही. सध्या आपल्याला कोणताही अर्ज किंवा कागदपत्र अपलोड करायची आवश्यकता नाही, परंतु आपल्याला कन्फर्मेशन करता आपल्याला हे पूर्ण आवश्यकता कागदपत्र ते लागणारच आहे. त्याला आपण इथं ओके करायचं आहे. ठीक आहे, आता इथं मी हे सर्व जी आपण माहिती भरली अगोदर रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुमचं ऑटोमॅटिकली तुमचं तिथं नाव, जसं की नाव, तुमचं आडनाव, एक्झाम दहावीची माहिती समजा वगैरे, डेट ऑफ बर्थ वगैरे हे सर्व आपल्या इथं ऑटोमॅटिक जे आहे ते इथं पूर्ण तिथं गेट कॅप्चर केलं जाईल. ठीक आहे नाही, आणि याच्यामधलं जे आहेत तुम्ही इथं काही करेक्शन जर असेल तर तुम्ही सध्या अगोदर जाऊन करेक्शन पण करू शकता. तर बघा रिलिजन, बाकीची पूर्ण माहिती इथं ऑलरेडी आले असेल. रिलिजनमध्ये तुमचा रिलिजन धर्म जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. कॅटेगरी तुमची काय कास्ट कॅटेगरी असेल तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती ती सिलेक्ट करायचं आहे. नंतर कास्ट जी आहे ती पण आपण इथं सिलेक्ट करायची आहे याच्यामध्ये. ठीक आहे, नंतर do you belong to non creamy layer, जर आपल्याला नॉन क्रिमिलेयर जर असेल तर यस, जर समान असेल तर नो. आणि तुम्ही इथं सेकंडरी मोबाईल पण टाकू शकता. कौटुंबिक इन्कम जे आहे, जे तुमचं इन्कम असेल तुम्ही ते इलेक्ट इन्कम तिथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, सर्व सिलेक्ट केल्यानंतर आपण इथं नेक्स्ट पेज याच्यावरती क्लिक करायचं आहे. जेंडर is mandatory, ठीक आहे, जेंडर जे आहे ते आपल्या इथं काळजीपूर्वक टाकायचं आहे. ठीक आहे, मेल फिमेल किंवा जे असेल ते ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर स्टेप 2 मध्ये ते ॲड्रेस जेल, कंट्री, याच्यात तुमचा ॲड्रेस पत्ता. ठीक आहे, त्यानंतर इथं तालुका, व्हिलेज हे पण तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे सर्व गोष्टी. ठीक आहे, नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, ऑर्फन वगैरे तर इथं असेल तर यस, नसेल तर नो. ठीक आहे, ते तर ठीक आहे, आपल्या पालकांची माहिती आहे का? ऑब्व्हियसली तर ऑर्फन असेल तर माहिती असणारच आहे. ठीक आहे, तर फर्स्ट नेम काय झालं इथं, वडिलांचं नाव जे आहे तुमच्या इथं दिलेलं आहे वडिलांचं नाव, तर जे जे नाव तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर असेल ते नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. ठीक आहे, इथं आईचं पण नाव जे तुमच्या मार्कशीटवर असेल तेच नाव तुम्हाला टाकायचं इथं. ठीक आहे, शक्यतो तुम्ही हे नाव जे आहेत कॅपिटलमध्ये टाकून घ्यायचा पूर्ण, जेणेकरून नंतर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तिथे येणार नाही. ठीक आहे, आईचं नाव आपण इथं कॅपिटल करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं दाखवेल की तुमचं नाव अशा पद्धतीने खात्रीपूर्वक आहे का म्हणते पहा SSC नुसार. ठीक आहे, आईचं नाव आपण पूर्ण टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर तुमचं शेवटचं नेम, जे लास्ट नेम जे आहे ते पण इथं टाकून घ्या. ठीक आहे, नंतर इथं ऑक्युपेशन, वडिलांचं ऑक्युपेशन जर असेल तर काय असेल त्यामध्ये. ठीक आहे, इन्कम असेल त्याचे. ठीक आहे, आणि डिस्ट्रिक्ट असेल ते, तालुका वगैरे असेल तो तुमचा. ठीक आहे, सिलेक्ट करायचं आहे. इथे पण आईचं ऑक्युपेशन जे असेल ते not employed आणि इथं. ठीक आहे, हे सर्व आपण इथं सिलेक्ट करून घेतलं. आईची आणि वडिलांची माहिती इथं पूर्ण आपण सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं नेक्स्ट पेजवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, do you belong to defence category? Yes असेल तर येस, नसेल तर नो. इथं पर्सन विथ परमनंट डिसेबिलिटी, जर कोणी जर PWD पण असेल, अपंग तुम्हाला जर असेल, अपंगत्व असेल, जर त्याचं प्रमाण 40%च्या वर असेल तर तुम्ही इथं येस करू शकता, नाही तर इथं नो करू शकता. ठीक आहे, आणि जर असेल तर मग त्या याच्यापैकी ज्यांचं सर्टिफिकेट असेल त्याच्यापैकी बघू शकता. इथं इंटरमिडिएट ड्रॉइंग पास, जर तुम्ही इंटरमिडिएट ड्रॉ चित्रकला स्पर्धा जे परीक्षा असते ती जर तुम्ही अजून पास झाले असाल तर इथं यस करा. याच्या आपल्याला इथं आणखी एक्स्ट्रा 10 मार्क मिळतात. स्पोर्ट कॅटेगरी जर तुमची असेल तर यस करा, याच्यामध्ये तुम्हाला 10 कॅटेगरी तर मिळतात जर तुमचे जिल्हा लेवलवरती जर असेल तर त्यामध्ये. ठीक आहे, कोणत्यामध्ये तर सिलेक्ट हाय सिलेक्ट. ठीक आहे, तर बाल सुधारगृहातून उत्तीर्ण झालेला उमेदवार असेल तर इथं येस करा, नाही तर नो. नाही तर बाकीच्या विद्यार्थ्यांना काही भरायची आवश्यकता तर नाही, त्यामुळे नो ऑलरेडी ठीक असणार. ठीक आहे. तर स्कूल लोकेटेड इन स्टेट महाराष्ट्रामध्ये असेल तर इथं अदर दॅन महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, इथं. ठीक आहे. तर शाळेचा जिल्हा जो आहे तुमचा जो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे शाळेचा, ज्या जिल्ह्यामध्ये तुमची शाळा असेल ती शाळा. ठीक आहे, दहावीची. ठीक आहे, इथं तर आपण इथं पूर्ण सिलेक्ट करतो. ठीक आहे, इथं स्कूल सिटी. ठीक आहे. Are you 10th pass? तर इथं दहावी पास असणार तर 100% तुम्ही. ठीक आहे. Have you taken technical subject in 10th? दहावीत तुम्ही टेक्निकल सब्जेक्ट घेतला असेल तर, टेक्निकल जर घेतला असेल तर येस करा, नाही तर नो करा. ठीक आहे. Do you belong to blind handicap school? तुम्ही हा काय तर अपंगत्वामध्ये, तर येस येस, नसेल तर नो. ठीक आहे. Have you pass 10th with subject math in science? Math सायन्समध्ये घेऊन पास उत्तीर्ण आहात का? तर असाल तर येस त्यामध्ये कंपल्सरी. ठीक आहे. झाल्यानंतर आपल्याला इथे दहावीचे जे मार्क्स असतात त्याचे पूर्ण आपल्याला इथे टाकायचे आहेत, जसं की दहावीचे आउट ऑफ याच्यापैकी किती मार्क्स आहेत. ठीक आहे. तर आपल्याला दहावीच्या मार्कशीट पद्धतीने जे आहेत आपल्याला हे अत्यंत काटेकोरपणे प्रत्येक मार्काचे टाकून घ्यायचे आहे. जसं की प्रत्येक मार्क पेपर किती असेल आपला 100चा पेपर असतो प्रत्येकाचा, तर मी इथं प्रत्येकाला इथं कॉपी करून घेतो 100 100 मार्क्स इथं. ठीक आहे. तर मी इथं 100 100 तर पूर्ण पेस्ट करून घेतो इथं. ठीक आहे. जर ज्यांची समजा एक्झाम जे दहावी समजा अगोदर झाले असतील 2000 जवळपास 7च्या समजा अगोदर, तर त्यांना जो मॅथचा पेपर तेव्हा त्यांचा 150चा होता, तेव्हा त्यांनी फक्त थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं. ठीक आहे. आणि इथं ज्यांचा टेक्निकल असेल त्यांनी, तर मी इथं पूर्ण मार्क जे आहेत ते अत्यंत काळजीपूर्वक तुम्हाला इथं मार्क टाकून घ्यायचे आहेत सर्व. ठीक आहे. जसं की मराठीपैकी 100 पैकी समजा किती 81 मार्क्स. ठीक आहे. हिंदीला किती आहे तिथं जे तुमचे मार्क असतील दहावीला त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण हे इथं टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. ठीक आहे. हे मार्क अत्यंत काळजीपूर्वक टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याला व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी तिथे येणार नाही. हे सर्व मार्क जे आहेत हे सदर ITI मध्ये व्हेरिफिकेशन करता प्रत्येक हे अत्यंत बारकाईने चेक केल्या जातात, त्याच्यामुळे हे काटेकोरपणे हे चेक करायचे. ठीक आहे. आता इथं बघा तुम्हाला इथं टोटल मार्क जे आहेत हे आउट ऑफ 600 येईल. ठीक आहे, आउट ऑफ 600 येईल. आणि इथे दिलेलं आहे total marks at standard 10th computed in proportion 500. ठीक आहे. हे 500च्या प्रपोर्शनमध्ये किती कॅल्क्युलेट केले आणि सध्या तुमच्या जे समजा आहे तर हे किती आहे. ठीक आहे. तर याचं पर्सेंटेज जे आहे हे तुमच्या दहावीच्या मार्कशीटपेक्षा काय असेल 100% काय असेल कमी असेल, कारण की दहावीमध्ये तुमचं जे होतं ते होतं बेस्ट ऑफ 5 होतं, तर ते पूर्णच्या पूर्ण 6 विषय इथं कन्सिडर केला जाते, तुमचं तर पर्सेंटेज आहे इथं ऑब्व्हियसली कमी तर होऊन जाते. ठीक आहे नाही. तर इथं बघा तुमचं टोटल वेटेज है ना, ते थोडंसं इथं कमी होऊन जाईल. जे तुमचे ॲक्च्युअल पर्सेंट असेल त्यापेक्षा हे पर्सेंटेज इथं काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. आणि मग तुम्हाला जे इथे दिलं आहे are you 12th pass, जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही इथं येस करू शकता, नसा पास तर तुम्ही इथं नो करू शकता. ठीक आहे, जर समजा आपण 12वी पास समजा केले, तुम्हाला इथं 12वीत मिळालेले गुण आउट ऑफ गुण जे आहेत हे तुम्हाला इथं टाकायला लागतात. तुम्ही जर समजा डिग्री पास असाल, ठीक आहे, तुमची डिग्री असेल यामध्ये तुम्ही टाकू शकता ठीक आहे इथं. आणि जे तुमचं जे असेल, ठीक आहे, इयर ऑफ एक्झाम, 12वीची जी एक्झाम असेल ती तुम्ही वर्ष पण इथं टाकू शकता. आणि समोर इथं मग आउट ऑफ मार्क आणि 12वीत मिळालेले मार्क्स आणि इथं 12वीतील एकूण टक्केवारी हे पण आपण इथं टाकू शकतो त्याच्यामध्ये. तर आपण इथं तेच टाकून घेऊ याच्यामध्ये. तर 12वी जे पास झाले त्यामध्ये, ठीक आहे, तर आपण इथं स्टेप बाय स्टेप इथं टाकून घेऊया. 12वीतील एकूण गुण इथं 650 आणि मिळालेले गुण, तर ऑटोमॅटिक तुमचे इथे टक्के जे आहेत 12वी टक्के तुम्हाला जर कॅल्क्युलेट होऊन जातील. ठीक आहे, तर कॅल्क्युलेट केल्यानंतर आपल्याला इथं पुन्हा काय म्हणते इथं हायेस्ट क्वालिफिकेशन सर्च होत आता सिलेक्ट हायेस्ट क्वालिफिकेशन लेवल, तर तुम्ही काय झालं आहे, ठीक आहे, इथं तर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन जे असेल ते, ठीक आहे, तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, इथं नेक्स्ट वरती क्लिक करा. तर हे सपोर्टिंग समजा याच्यामध्ये, ठीक आहे. आणि काय म्हणते इथं have you appear for the ITI previously, तुम्ही अगोदर ITI मध्ये ॲडमिशन घेतली आहे का? ठीक आहे, जर तुम्ही ITI केला असेल तर इथं येस करा. जर तुम्ही केला असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता की तुम्ही जे ITI मध्ये ॲडमिशन जी आहे ही तुम्ही कोणत्या वर्षी तुम्ही ITI ला ॲडमिशन तिथं घेतलेली आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर तुम्ही ॲडमिशन जे आहे तुम्ही इथं इयर जे ॲडमिशन इयर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, नंतर तुम्ही इथं पासिंग इयर जे तुमचं असेल तुम्ही पण इथं सिलेक्ट करू शकता इथं. ठीक आहे, आणि इथे जे आहे तुम्ही जो ITI जो असतो तुमचा तो ITI पण तुम्हाला इथं टाकायचा आहे. जसं की आता मी इथं इथं टाकतो, इथं सर्व जे आहे तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंट इंडस्ट्री ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. ठीक आहे, आणि तुमचं जर असं काही याच्यामध्ये, ठीक आहे, सर्व टाकल्यानंतर नेम ऑफ ट्रेड, तुमचा जो ट्रेड असेल तो ट्रेड पण तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे याच्यामध्ये किंवा टाईप करायचा. ठीक आहे, तुमचा जर अगोदर तुम्ही ITI केला असेल तर तुम्हाला ही माहिती टाकून घ्यावी लागेल, नसेल तर तुम्ही इथं काही हरकत नाही, त्याच्यामध्ये नेक्स्ट करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट केल्यानंतर आपला जो आहे होम डिस्ट्रिक्ट, ठीक आहे, ते काय दिलं इथं 90% of seats of ITI are reserve for the home district. ठीक आहे, म्हणजे आपल्याला 90% जागा ज्या आहेत त्या आपल्याला होम डिस्ट्रिक्ट करता येतात आणि 10% जागा अदर दॅन होम डिस्ट्रिक्ट आहे. ठीक आहे, तर इथं आपण जो तुमचा जिल्हा असेल जे तुम्ही रहिवासी दाखवलं तुम्ही इथं करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुमची शाळा असेल तो तुमचा होईल होम डिस्ट्रिक्ट. ठीक आहे, आता तुम्ही इथं कोणत्या confirmation select the institute where you want to confirm your application form, तुम्ही कोणत्या ITI कुठं जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सिलेक्ट करणार आहात, म्हणजे व्हेरीफाय करणार आहात तेव्हा सिलेक्ट करायचं आहे. तर आपण जो तुम्हाला ITI जवळ जवळ पडेल तुम्ही तो सिलेक्ट करा. ठीक आहे, तर मी इथं तो जिल्हा, तालुका आणि तो इन्स्टिट्यूट जे आहे ते मी इथं सिलेक्ट केलेला आहे कशाकरता. ठीक आहे, आणि त्या खाली इथं ॲक्सेप्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्ही इथं शेवटी जे देत आहे मेक पेमेंट. ठीक आहे, तर आता हे पेमेंट जे आहे ही वेगवेगळी आहे. जर समजा आपण कास्टमध्ये असणार आणि नॉन क्रिमिनल जर असेल तुम्हाला इथं फीस 100 रुपये येईल. जर तुम्ही इथं कास्टमध्ये असाल परंतु तुमचं नॉन क्रिमिनल नसेल म्हणजे तुम्ही ओपनमध्ये तुम्हाला गिनती केला जाईल, तुम्हाला इथं 150 फी येईल. आणि जर आपण अदर दॅन महाराष्ट्र स्टेट रहिवासी जर असणार तर आपल्याला हीच फी तुम्हाला इथं 300 रुपये फी इथं येईल याच्यामध्ये. तर ही फीज जी आहे इथं वेगवेगळी असणार आहे तुमच्या डिपेंडिंग ऑन the category. ठीक आहे, तर हे पूर्ण झाल्यानंतर आपल्या इथं मेक पेमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने credit card, debit card, net banking, UPI याच्यावर तुम्ही कोणत्या पद्धतीने पेमेंट करू शकता. तर मी इथं UPI वरती क्लिक करतो. इथं UPI वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जे असणार आहे तुम्हाला इथं काही स्कॅनिंगवर बघू इथं मध्ये. ठीक आहे, किंवा net banking, UPI, credit card इथं ऑप्शन वेगळे ऑप्शन दिले त्यांनी इथं. ठीक आहे, तर UPIचे इथं स्कॅनरवर तिथं यायला पाहिजे त्यामध्ये बघू. ठीक आहे, तर इथं तुमचा एखादा UPI जो आहे ना तो इथं टाकून घ्यायचा आहे, किंवा मी इथं डायरेक्टली क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड टाकतो. ठीक आहे, इथं त्याची माहिती टाकून आपण इथं याचं पेमेंट इथं करून घ्यायचं आहे. तर मी ते पेमेंट मोडमध्ये क्रेडिट कार्ड सिलेक्ट करतो याच्यामध्ये. ठीक आहे, तुम्ही कोणती गोष्ट इथं नंबर टाकायचा तुम्हाला इथं तुमचा नंबर असेल तो. ठीक आहे, इथं कार्ड नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, क्रेडिट कार्ड नंबर. ठीक आहे, जे तुमचं असेल त्यातून ते सिलेक्ट करून घ्यायचं.
झाल्यानंतर आपण इथं पूर्ण कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इथं 101 रुपये हे कन्व्हिनियन्स फी आणि दिले आहे चार्ज वगैरे, कंटिन्यू पे करायचं. ठीक आहे. पे केल्यानंतर बघा तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे लोडिंग घेईल त्यामध्ये. तर जो OTP आला असेल तर मग पेमेंट करणार पूर्ण. तर तो OTP मध्ये टाकायचा आहे आणि इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्हाला इथं एक स्लिप समजा येते. ठीक आहे. इथं तुम्ही ही जी स्लिप जी आहे इथं तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. ठीक आहे. इथं नेम, रजिस्ट्रेशन नंबर, कॅटेगरी तुमची, ॲप्लिकेशन फीज 100 रुपीज आणि पेमेंट टाईम, स्टेटस वगैरे जे आहेत ना हे पूर्ण तुम्हाला इथं. ठीक आहे. आणि ट्रान्झॅक्शन नंबर पण येतात, तुम्ही आता डाउनलोड करू शकता. डाउनलोड करा समजा आपण फीज वगैरे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट स्लिप तुमची इथं डाउनलोड होईल आणि ही तुम्हाला सोबत पण न्यायची आहे त्या जिथं आपण कन्फर्म करणार आहात तिथं पण आपण हे सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे. इथं fees receipt ITI admission August 2025 मध्ये, त्याला आपण इथं तुम्ही त्याला सेव्ह करून ठेवू शकता किंवा याची प्रिंट काढू शकता. ठीक आहे. इथं ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे खाली बघा नेक्स्ट पेजवर पुन्हा क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली इथं काय इथं जनरेट PDF and save, इथं इंग्लिश आणि इथं मराठीमध्ये. ठीक आहे. तर आपण इथं जे आहेत वरती एकदा पूर्ण बघून घ्या. ठीक आहे. आणि त्यामुळे काय दिलं आहे त्यांनी तुमचा इथं नाव वगैरे जे काय त्यांनी दिलं असेल पूर्ण गोष्टी, आणि खाली जे आहेत तुम्हाला इथं त्यांनी जनरेट PDF वरती क्लिक करायचं, हे इंग्लिशमध्ये फॉर्मला डाउनलोड होईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत आपला हा फॉर्म जो आहे हा इथं डाउनलोड होईल आणि हा फॉर्म जो आहे याच्यामध्ये भरलेली पूर्ण माहिती, ही माहिती तुम्हाला इथं जे आहे तिथं इथं तुम्ही अजून पण त्यामध्ये थोडंसं तुम्ही एडिट काय असेल तुम्ही तो करू शकता फॉर्म एडिटमध्ये. ठीक आहे. आणि तुम्ही इथं हा पूर्ण माहिती जी आहे तुम्ही इथं ITI मध्ये जाऊन तुम्हाला पूर्ण कन्फर्म करायचं आहे. तुम्ही या फॉर्मची एक प्रिंट काढायची आहे, सोबत तुम्ही जे माहिती याच्यामध्ये टाकलेली आहे ती सर्व माहिती तुम्ही सदर ITI मध्ये जाऊन तुम्ही ती व्हेरीफाय करू शकता. ठीक आहे. आणि सध्या कोणाजवळ नॉन क्रिमिनल जर नसेल तर तुम्ही त्या नॉन क्रिमिनल काढायला टाकलं जी पावती जी असेल ती पावती तुम्ही इथं ITI मध्ये जाऊन जे आहे ते तुम्ही इथं सबमिट तिथं करू शकता. त्यावरती तुमचं व्हेरिफिकेशन जे आहे ते तिथं होईल त्यामध्ये, आणि ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला मात्र ते सर्व डॉक्युमेंट तिथं ओरिजिनल तर सादर करावे लागते त्यामध्ये. तर ही होती सर्व माहिती. तर ह्या फॉर्मची प्रिंट प्लस ह्या जी तुम्ही ITIची फीस भरली हिची रिसिप्टची प्रिंट आणि त्याला लागणारे सर्व डॉक्युमेंट, या सर्व डॉक्युमेंटची एक एक झेरॉक्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स, दहावीचे मार्कशीट आणि TC आणि कास्ट जे असेल ते, हे सर्व फक्त व्हेरिफिकेशन करता आणि सर्वांचे झेरॉक्स तुम्हाला इथं सदर ITIमध्ये संबंधित ITIमध्ये तुम्हाला एक एक तिथं सबमिट करावी लागेल. जर तुमचा याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही प्लीज इथं कमेंट करा, नक्की तुमच्या डाऊटवरती आपण इथं व्हिडिओ इथं बनवून घेऊन इथं येऊ याच्यामध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण लाईक करा. तुमची जर काही क्वेरी असेल, काही शंका असेल तर तुम्ही इथं कमेंट करा, आपण त्याला इथं नक्की तिथं त्याला रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. आणि काही अडचण जर असेल तर तसं पण सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आपण इथं थांबूया.